मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना मोठा धक्का बसलाय. छत्रपती संभाजीनगर येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बडे नेते आणि प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. नाराजीतून महाजनांनी पक्षाला रामराम ठोकल्याची देखील चर्चा आहे. मात्र प्रकाश महाजन यांनी राजीनाम्याचं नेमकं कारण स्पष्ट केलेलं नाहीये. आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघेही भाऊ एकत्र यावेत यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या प्रकाश महाजनांना ठाकरे बंधूंनी एकत्र आल्यानंतर मात्र बगल दिल्याचं आणि ते नाराज असल्याचंही बोललं जात आहे. प्रकाश महाजन हे भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांचे बंधू, माजी खासदार पूनम महाजन यांचे काका तर मंत्री पंकजा मुंडे यांचे मामा आहेत. प्रकाश महाजन यांनी राजकीय निवृत्तीचे संकेतही दिले असून ते अन्य पक्षांमध्ये जाण्याची शक्यताही दिसून येते. माझं वय वाढलं आहे, काही गोष्टी मनाविरुद्ध घडतात, त्यामुळे मी थांबायचं ठरवलंय, कोणावर राग वगैरे नाहीये अशी प्रतिक्रिया प्रकाश महाजन यांनी दिली आहे. मी अत्यंत लहान प्रवक्ता आहे, माझ्या कशावरतीही आक्षेप नाहीयेत, मी कुठल्याही मोठ्या पडद्यावर नव्हतो, त्यामुळे माझ्यासारखा प्रवक्ता राहिला आहे. काय गेलं, कोण गेलं, पक्षाला काहीही फरक पडत नाही असंही त्यांनी म्हटलंय. मग आता त्यांचं नाराजी नेमकी कशावर आहे हे मात्र दिसून येत नाहीये.